नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. गोव्यात आज मनोहर पर्रिकर सरकार करणार बहुमत सिद्ध. पंजाबमध्ये काँग्रेसचे कॅप्टन अमरिंदर सिंग घेणार मुख्यमंत्रीपदाची शपथ. देशात प्रत्येकाला आरोग्य सेवांची हमी देणाऱ्या राष्ट्रीय आरोग्य धोरणाला केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी. रायगड, माहूरसह चार पर्यटन स्थळांच्या विकास आराखड्याला राज्य सरकारची मंजुरी. रांची इथे भारत ऑस्ट्रेलिया दरम्यान आजपासून तिसरा क्रिकेट कसोटी सामना रंगणार. आणि मराठवाड्याच्या पाच जिल्ह्यांना पाऊस आणि गारपिटीचा फटका, कृषी नुकसानीचे त्वरित पंचनामे करण्याचे कृषीमंत्र्यांचे आदेश. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. गोव्यामध्ये आज मनोहर पर्रिकर यांच्या नेतृत्वाखालील भाजपा प्रणित सरकारला बहुमत सिद्ध करावं लागणार आहे. यासाठी गोवा विधानसभेचं विशेष अधिवेशन बोलावण्यात आलं आहे. संरक्षणमंत्रीपदाचा राजीनामा दिल्यावर मनोहर पर्रिकर यांनी मंगळवारी गोव्याच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. चाळीस सदस्यांच्या या विधानसभेत बहुमतासाठी बावीस सदस्यांच्या पाठिंब्याची गरज आहे. विधानसभा निवडणुकीत काँग्रेसनं सर्वाधिक सतरा जागा जिंकल्या असल्या तरी तेरा जागा जिंकणाऱ्या भाजपाला इतर पक्षांनी पाठिंबा जाहीर केल्यानं भाजपानं सरकार स्थापन केलं. मात्र काँग्रेसनं सत्ता स्थापनेला आक्षेप घेत सर्वोच्च न्यायालयात धाव घेतल्यावर सर्वोच्च न्यायालयानं पर्रिकर सरकारला बहुमत सिद्ध करण्याचे आदेश दिलेत. पंजाबमध्ये आज काँग्रेसचे कॅप्टन अमरिंदर सिंग यांचा राज्याचे मुख्यमंत्री म्हणून शपथविधी होणार आहे. तब्बल एक दशकानंतर पंजाबमध्ये काँग्रेसचं सरकार स्थापन होणार आहे. चंदीगडमध्ये राजभवनात राज्यपाल व्ही पी सिंग बडनोरे अमरिंदर सिंग यांना पद आणि गोपनीयतेची शपथ देतील. त्यांच्यासोबत आणखी नऊ मंत्री शपथ घेणार आहेत. माजी पंतप्रधान डॉ मनमोहन सिंग आणि काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी या शपथविधीला उपस्थित राहणार आहेत. एकशे सतरा सदस्यांच्या पंजाब विधानसभेत सत्याहत्तर जागा जिंकत काँग्रेसनं स्पष्ट बहुमत मिळवलं. वीस जागा जिंकणारा आम आदमी पक्ष सर्वात मोठा विरोधी पक्ष बनलाय, तर शिरोमणी अकाली दल भाजपा आघाडीचे केवळ अठरा सदस्य आहेत.
केंद्रीय मंत्रिमंडळानं काल राष्ट्रीय आरोग्य धोरणाला मंजुरी दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत या धोरणाला मंजुरी मिळाल्याचं सूत्रांनी सांगितलं. याशिवाय कोळसा खाणीतून नैसर्गिक वायू उत्खनन करणाऱ्या कंपन्यांना त्याची किंमत आणि वितरणाचं स्वातंत्र्य देण्याचा निर्णयही मंत्रिमंडळानं काल घेतला. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात दोन टक्के वाढ करण्याला मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. त्याशिवाय सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठीच्या महागाई भरपाईमध्येही दोन टक्क्यांची वाढ करण्यात आली असून आता एकूण भर महागाई भरपाई चार टक्के अशी करण्यात आली आहे. एक जानेवारी दोन हजार सतरापासून ही वाढ लागू होणार आहे. इंडियन ऑइल कॉर्पोरेशन या सार्वजनिक तेल कंपनीचे चोवीस टक्के भागभांडवल अमेरिकेच्या लुब्रिझोल इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीला विकण्यालाही मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. देशातल्या पंधरा I I टीना विद्यार्थ्यांना पदवी देण्याची स्वायत्तता देण्याविषयीच्या विधेयकालाही मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. उत्तर प्रदेशात दोन हजार एकशे सत्तेचाळीस कोटी रुपयांच्या रस्ते विकास प्रकल्पांनाही मंत्रिमंडळानं काल मंजुरी दिली आहे. रायगड किल्ला, म्हैसमाळ, वेरूळ, खुलताबाद, सुलीभंजन, लोणार आणि माहूर देवस्थान पर्यटन विकास आराखडा या चार पर्यटन विकास आराखड्यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत काल मंजुरी देण्यात आली. अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार, कृषीमंत्री पांडुरंग फुंडकर, पर्यटन मंत्री जयकुमार रावल तसंच विविध विभागांचे प्रधान सचिव या बैठकीला उपस्थित होते. रायगड किल्ला जतन संवर्धन आणि पर्यटन विकास आराखड्याला सहाशे सात कोटी रुपये, म्हैसमाळ, वेरूळ, खुलताबाद, सुलीभंजनसाठी चारशे अडतीस कोटी चव्वेचाळीस लाख रुपये, माहूर देवस्थानसाठी दोनशे सोळा कोटी आणि लोणारसाठी त्र्याण्णव कोटी सेहेचाळीस लाख रुपयांच्या आराखड्याला मंजुरी देण्यात आली. विकास कामांमध्ये प्राचीन वास्तूंचं संवर्धन, घनकचरा व्यवस्थापन, डॉक्युमेंटेशन, हद्दींचं सीमांकन, सुशोभीकरण, भक्तनिवास अशा कामांचा समावेश आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी या मागणीवरून विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात गदारोळ झाल्यानं दोन्ही सभागृहांचं कामकाज काल दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. या गदारोळातच सुमारे अकरा हजार कोटींच्या पुरवणी मागण्या आणि दोन विधेयकं सभागृहानं काल मंजूर केल्यानंतर विधानसभेचं कामकाज दिवसभरासाठी स्थगित झालं. काल शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी सभागृहात निवेदन करून शिक्षक महासंघानं आंदोलन मागे घेतल्याचं जाहीर केलं. बारावीच्या उत्तरपत्रिका न तपासण्याच्या निर्णयामुळे निर्माण झालेला पेच यामुळे टळला आहे. शिक्षक महासंघ आणि शासनाचा वित्त विभाग तसंच शिक्षण विभाग यांच्यात झालेल्या चर्चेनंतर हे आंदोलन मागे घेण्यात आल्याचं शिक्षण मंत्र्यांनी स्पष्ट केलं. विधान परिषदेतही शेतकऱ्यांची कर्जमाफी होत नाही तोपर्यंत कामकाज चालू देणार नाही असा पवित्रा घेत विरोधकांनी काल गदारोळ केला. त्यामुळे सभागृहाचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. मात्र त्या गोंधळातच राज्यपालांच्या अभिभाषणावर आभार व्यक्त करणारा ठराव चर्चेविनाच काल मंजूर करण्यात आला. राज्य सरकार कर्जमाफीसाठी अनुकूल आहे, मात्र त्याचं नियोजन करून वेळ ठरवावी लागेल असं सभागृह नेते आणि महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी काल स्पष्ट केलं.
यासाठी मुख्यमंत्री आणि गटनेत्यांची बैठक घेऊन व्यवहार्य निर्णय घेण्यात यावा, ही बैठक लगेच घेण्यात यावी असं मुख्यमंत्र्यांनी कळवल्याचं पाटील यांनी सांगितलं. मात्र विरोधकांचं समाधान झालं नाही, त्यांनी हौद्यात उतरून घोषणाबाजी केली. त्यामुळे सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी सभागृहाचं कामकाज सव्वा बारा वाजता पाऊण तासासाठी आणि नंतर दिवसभरासाठी तहकूब केलं. विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी राज्यपालांच्या अभिभाषणावर आक्षेप घेत सरकारला बहुमत आहे की नाही हे सिद्ध होत नाही, त्यामुळे राज्यपालांचं भाषण घटनाबाह्य आहे असं सांगितलं. नारायण राणे यांनीही मुंडे यांच्या आक्षेपाला समर्थन दिलं. भारतीय हवाई दलाच्या सुखोई या लढाऊ विमानाचा राजस्थानमध्ये बाडमेर इथे अपघात झालाय. हे विमान कोसळण्यापूर्वीच त्यातले दोन वैमानिक हवाई छत्रीच्या सहाय्यानं बाहेर पडल्यानं त्यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. हे विमान जोधपूर विमानतळावर तैनात होतं आणि वैमानिकांना प्रशिक्षण देण्यासाठी त्याचा वापर केला जात होता. दोन हजार सोळा सतरा या वर्षातला हा सहावा अपघात आहे. हवाई दलाच्या मुख्यालयानं या अपघाताच्या चौकशीचे आदेश दिले आहेत. दिल्ली महापालिका निवडणुकीत इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रांऐवजी मतपत्रिकांचा वापर करण्याची मागणी करणारे दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्यावर सामाजिक कार्यकर्ते अण्णा हजारे यांनी टीका केली आहे. देशात मोठ्या प्रमाणावर तंत्रज्ञानाची क्रांती होत असताना अशी मागणी करणं म्हणजे एक पाऊल मागे जाण्याचा प्रकार आहे असं हजारे यांनी म्हटलंय. अहमदनगर येथे एका खासगी वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत ते बोलत होते. इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्राचा वापर थांबवता कामा नये, मतपत्रिकांचा वापर ही वेळखाऊ प्रक्रिया आहे असं त्यांनी सांगितलं. पारदर्शी व्यवहारातून अर्थव्यवस्था बळकट करण्यासाठी तसंच देशाच्या सर्वांगीण विकासासाठी रोखरहित व्यवहार ही काळाची गरज असून सर्वांनी त्यासाठी पुढाकार घ्यावा असं आवाहन संरक्षण राज्यमंत्री डॉ सुभाष भामरे यांनी केलंय. कोल्हापुरात आयोजित डिजिधन मेळाव्यात ते काल बोलत होते. जनतेला रोखरहित व्यवहारांविषयी माहिती मिळावी यासाठी केंद्र सरकारनं देशातल्या शंभर जिल्ह्यांची डिजिधन मेळाव्यासाठी निवड केली आहे. त्यापैकीच एक मेळावा काल कोल्हापुरात आयोजित करण्यात आला होता. तंत्रज्ञानामुळे झपाट्यानं बदलत असलेल्या जगाच्या बरोबरीनं चालण्यासाठी भारतालाही रोखरहित व्यवहार स्वीकारणं अनिवार्य आहे, त्याचा लवकरात लवकर अंगीकार करावा असं भामरे म्हणाले. यावेळी संरक्षण राज्यमंत्र्यांच्या हस्ते डिजिधन योजनेचा ऑनलाईन लकी ड्रॉ काढण्यात आला. डिजिधन योजनेला प्रोत्साहन देण्यासाठी आयोजित स्पर्धांमधल्या विजेत्यांना यावेळी बक्षीसही देण्यात आली.
हिंदी चित्रपट निर्माता दिग्दर्शक संजय लीला भन्साळी यांच्या पद्मावती या चित्रपटाचं चित्रीकरण कोल्हापूर जिल्ह्यात सुरू असताना काही अज्ञात इसमांनी हा सेट जाळला. अभिनेत्री दीपिका पदुकोणची मुख्य भूमिका असलेल्या या चित्रपटाचं चित्रीकरण पन्हाळ्याजवळ म्हसाई पठार इथे सुरू आहे. या चित्रपटातल्या काही कथित दृश्यांवर आक्षेप असल्यानं काही लोकांनी हा सेट जाळला असावा असा अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. मात्र या प्रकरणी अद्याप कोणालाही अटक झालेली नाही. याआधी जयपूर इथे या चित्रपटाच्या चित्रीकरणावर आक्षेप घेत करणी सेनेच्या लोकांनी भन्साळी यांच्यावर हल्ला केला होता. शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीची योजना आणली तर त्यामुळे बँकांची पतविषयक शिस्त बिघडते, अशा शब्दात भारतीय स्टेट बँकेच्या अध्यक्ष अरुंधती भट्टाचार्य यांनी कर्जमाफीच्या उपायांबद्दल नाराजी व्यक्त केली आहे. नुकत्याच झालेल्या उत्तर प्रदेशच्या निवडणुकीत भाजपानं कर्जमाफी देण्याचं आश्वासन दिलं होतं. महाराष्ट्रातही भाजपा सत्तेवर असल्यानं राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीची मागणी जोर धरू लागली आहे. या पार्श्वभूमीवर भट्टाचार्य यांनी हे विधान केलं. मुंबईत सीआयआयतर्फे आयोजित एका कार्यक्रमात त्या बोलत होत्या. आज कर्जमाफी दिली तर त्याचे प्रश्न पैसे सरकार फेडेल, मात्र त्यातून शेतकऱ्यांना कर्जमाफीची सवय जडेल आणि त्यातून बँकांमधली कर्ज पुरवठ्याची शिस्त बिघडू शकते, असं त्या म्हणाल्या. शेतकऱ्यांना मदत देणं आवश्यक आहे, मात्र त्यासाठी कर्जमाफी न देता त्यांना सक्षम करण्यासाठी उपाययोजना करायला हव्या, असं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं. भारतात गेल्या काही वर्षात स्तनांच्या कर्करोगाचं प्रमाण वाढलं असून समाजाच्या सर्व स्तरातल्या स्त्रियांमध्ये त्याचा प्रसार होताना दिसतोय. याला आळा घालण्यासाठी कर्करोगाचं लवकर निदान करणाऱ्या नव्या पीओसी वैद्यकीय तंत्राचं उद्घाटन काल मुंबईत झालं. या अत्याधुनिक तंत्रज्ञानाद्वारे रुग्णाच्या रक्ताच्या एका थेंबातून पंधरा मिनिटात आजाराची चाचणी करता येऊ शकते. गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता आणि मुख्यमंत्र्यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांच्या हस्ते या तंत्राचं उद्घाटन झालं. ही चाचणी अतिशय माफक दरात त्वरित आणि अचूक निकाल देणारी आहे. येत्या जुलै महिन्यापासून भारतातल्या अनेक रुग्णालयांमध्ये ही चाचणी करणारं तंत्रज्ञान उपलब्ध असेल, अशी माहिती आरोग्यमंत्री दीपक सावंत यांनी यावेळी दिली. राज्य सरकारच्या क्रीडा विभागाच्या वतीनं घोषित करण्यात आलेले दोन हजार चौदा पंधरा आणि दोन हजार पंधरा सोळा या वर्षासाठीचे राज्य युवा पुरस्कार काल मुंबईत प्रदान करण्यात आले. मुंबई विद्यापीठाच्या पदवीदान सभागृहात क्रीडामंत्री विनोद तावडे यांच्या उपस्थितीत हा सोहळा झाला. यावेळी शहराचे पालकमंत्री आणि उद्योगमंत्री उपस्थित होते. गौरवपत्र, पत्र, सन्मानचित्र आणि रोख पन्नास हजार रुपये असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. संस्थांसाठी देण्यात येणाऱ्या पुरस्कारांचं स्वरूप गौरवपत्र, सन्मानचिन्ह आणि एक लाख रुपये रोख असं आहे. आठ युवक, आठ युवती आणि आठ संस्थांची निवड या पुरस्कारासाठी करण्यात आली.
आणि आता क्रिकेटची बातमी. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात आजपासून झारखंडमध्ये रांची इथे तिसरा कसोटी क्रिकेट सामना सुरू होतोय. यापूर्वी झालेल्या दोन सामन्यांपैकी पहिल्या सामन्यात ऑस्ट्रेलियानं तर दुसऱ्या सामन्यात भारतानं विजय मिळवल्यानं चार कसोटी सामन्यांच्या मालिकेत एक एक अशी बरोबरी झाली आहे. त्यामुळे आजच्या सामन्याला महत्त्व प्राप्त झालंय. दुखापतीतून सावरलेला सलामीवीर मुरली विजय आजच्या सामन्यात पुन्हा खेळण्याची शक्यता आहे. दुसरीकडे पहिल्या दोन सामन्यात भेदक गोलंदाजी करणारा मिशेल स्टार्क दुखापतीमुळे खेळू शकणार नसल्यानं ऑस्ट्रेलियाच्या समस्या वाढल्या आहेत. जलदगती गोलंदाज पॅट कमिन्स आणि ग्लेन मॅक्सवेल या दोघांचा ऑस्ट्रेलियाच्या संघात समावेश होण्याची शक्यता आहे. आणि आता हवामान आणि पावसाची बातमी. मराठवाड्यात काल लातूर, परभणी, नांदेड, बीड आणि सोलापूर या पाच जिल्ह्यात झालेल्या पाऊस आणि गारपिटीमुळे शेतीचं बरंच मोठं नुकसान झालं असून बीड जिल्ह्यात वीज कोसळून चार जणांचा तर लातूर जिल्ह्यात एकाचा मृत्यू झाला. मात्र आज पावसानं सगळीकडे उघडीप घेतली आहे. बीड जिल्ह्यात अवकाळी पाऊस आणि गारपिटीचा फटका आंबा उत्पादकांना बसला असून परळी, केज, धारूर आणि माजलगाव इथे शेतीचं मोठं नुकसान झालंय. लातूर जिल्ह्यात काल लातूर, औसा आणि निलंगा या तीन तालुक्यात गारा पडल्या. गारांमुळे द्राक्ष, गहू आणि हरभरा या पिकांचं नुकसान झालं. उस्मानाबाद आणि सोलापूर जिल्ह्यातही काल मुसळधार पावसानं झोडपलं. पंढरपूर तालुक्यातल्या अनेक गावांमध्ये गारा आणि वादळी वाऱ्यांमुळे द्राक्ष, गहू आणि ज्वारी या पिकांचं मोठं नुकसान झालं. नांदेड जिल्ह्यात मेघगर्जनेसह काल पाऊस पडल्यामुळे अनेक तालुक्यात गहू, हरभरा या तयार पिकांचं आणि आंब्याचं मोठं नुकसान झालं. कृषीमंत्री पांडुरंग फुंडकर यांनी गारपीटग्रस्त भागातल्या नुकसानीचे पंचनामे तातडीनं करण्याचे आदेश दिलेत. जिल्हा कृषी अधीक्षकांनी महसूल यंत्रणेशी समन्वय साधून त्वरित पाच जिल्ह्यांमध्ये गारपिटीमुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे करावेत असं फुंडकर यांनी म्हटलं आहे. आणि आता हवामान. येत्या छत्तीस तासात मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. गोव्यात आज मनोहर पर्रिकर सरकार करणार बहुमत सिद्ध. पंजाबमध्ये काँग्रेसचे कॅप्टन अमरिंदर सिंग घेणार मुख्यमंत्रीपदाची आज शपथ. देशात प्रत्येकाला आरोग्य सेवांची हमी देणाऱ्या राष्ट्रीय आरोग्य धोरणाला केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी. रायगड, माहूरसह चार पर्यटन स्थळांच्या विकास आराखड्याला राज्य सरकारची मंजुरी. रांची इथे भारत ऑस्ट्रेलिया दरम्यान आजपासून तिसरा क्रिकेट कसोटी सामना रंगणार. आणि मराठवाड्याच्या पाच जिल्ह्यांना पाऊस आणि गारपिटीचा फटका, कृषी नुकसानीचे त्वरित पंचनामे करण्याचे कृषीमंत्र्यांचे आदेश. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळी साडे अकरा वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.